Ganpati Bappa Morya. आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाचे वेध सर्वांनाच लागलेले आहेत. संपूर्ण भारतात हा गणेशोत्सव 10 दिवस मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा केला जातो. गणेश चतुर्थी हिंदू कॅलेंडरनुसार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला साजरी केली जाते. हा गणपती बाप्पाचा जन्मदिवस म्हणून गणेश चतुर्थी साजरी केली जाते. गणेश जन्माच्या अनेक कथा पुराणात उपलब्ध आहेत. त्यापैकीच एक कथा आता आपण पाहूयात. माता पार्वतीने आपल्या शरीराच्या मळातून एक मूल निर्माण केले आणि स्नानाला जाताना त्याला आपला द्वारपाल बनवले. जेव्हा भगवान शिव तेथे आले तेव्हा या मुलाने त्यांना अडवले. शिवशंकर क्रोधित झाले आणि त्यांनी आपल्या त्रिशूलाने मुलाचे डोके छाटले. यामुळे पार्वती संतापली. देवर्षी नारदांच्या सांगण्यावरून घाबरलेल्या देवतांनी जगदंबेची स्तुती करून त्यांना शांत केले. मग भगवान शिवाच्या निर्देशाचे पालन करत पहिल्या शोधलेल्या प्राण्याचे म्हणजेच हत्तीचे डोके मुलाच्या धडावर ठेवून मुलाला जिवंत केले. अशा रीतीने गजमुख म्हणजेच गजाननाची उत्पत्ती झाली आणि हा दिवस होता भाद्रपद महिन्यातील चतुर्थी. यामुळेच या दिवशी घरोघरी गणपती बाप्पाचा जन्मदिवस गणेश चतुर्थी साजरी केली जाते. 1894 पूर्वी लोक आपापल्या घरी गणपती उत्सव करीत असत. या काळामध्ये ब्रिटिशांनी भारतात कलम 144 लागू केले होते. त्यानुसार सार्वजनिक ठिकाणी 5पेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येऊ शकत नव्हत्या. इंग्रजांची सार्वजनिक भीती दूर करण्यासाठी आणि या कायद्याचा निषेध करण्यासाठी प्रसिद्ध स्वातंत्र्ययोद्धा लोकमान्य टिळकांनी गणपती उत्सव सार्वजनिक करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार पुण्यातील शनिवारवाड्यात पहिल्यांदा गणपती उत्सव सार्वजनिक पद्धतीने साजरा झाला. कारण या कायद्यानुसार राजकीय कार्यक्रमासाठी जमलेल्या लोकांनाच अटक केली जाऊ शकते, पण धार्मिक समारंभासाठी जमलेल्या मंडळींना नाही. अशा प्रकारे आजतागायत आपण हा गणेशोत्सव एकत्र येऊन आनंदाने साजरा करतो. 2025 यावर्षी भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थी ही 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी सुरू होऊन ती 27 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी समाप्त होते. उदयतिथीनुसार गणेश चतुर्थी ही 27 ऑगस्ट रोजी साजरी होईल. तर गणेश स्थापनेचा शुभमुहूर्त हा सकाळी 6 वाजल्यापासून दुपारी 1 वाजून 45 मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी गणपती स्थापनेसाठी काय काय साहित्य लागतं ते आता आपण पाहूया. यासाठी आपल्याला गणेशाची मूर्ती ती शाडूची किंवा धातूची असावी. हळद, कुंकू, अक्षता, गुलाल, अष्टगंध, सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड, कापूस, कापसाची वस्त्रे, जानवं, तांदूळ, तुळस, बेल, दुर्वा, फुले, पत्री, हार, नारळ, 5 फळे, विड्याची पाने, कच्चे दूध, दही, तूप, साखर, मध, कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, सुटे पैसे किंवा नाणे, शंख, घंटा, चौरंग, कापड, नवीन कापड, हात पुसण्यासाठी कापड, मूर्तीला पुसण्यासाठी कापड, उदबत्ती, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि मोदकाचा नैवेद्य असे प्रकारचं साहित्य आपल्याला गणेश मूर्ती स्थापनेसाठी लागणार आहे. तर आता ही गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना कशी करायची ते आता आपण पाहूयात. ज्या ठिकाणी आपण गणपतीची मूर्ती स्थापन करणार आहोत त्या ठिकाणी आदल्या दिवशीच गणपतीसाठी लागणारे सर्व डेकोरेशन करायचे आहे, ते आपण आदल्या दिवशीच करून घ्यायचे आहे. यानंतर गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. घरातील देवांची पूजा करून घ्यावी. यानंतर ज्या ठिकाणी आपण गणपतीची मूर्ती स्थापन करणार आहोत त्या ठिकाणी चौरंग किंवा पाट ठेवावा, त्यावर नवीन वस्त्र अंथरावे और त्यावर थोडे तांदूळ घालावे. यानंतर चौरंगाभोवती किंवा पाटाभोवती सुंदर रांगोळी काढावी. चौरंगाच्या दोन्ही बाजूला समई ठेवावी. यानंतर चौरंगावर ज्या ठिकाणी आपण तांदूळ ठेवले त्या ठिकाणी गणेश मूर्ती ठेवावी. त्याचबरोबर मूर्तीसमोर चौरंगावर 5 विड्याची 2-2 पाने ठेवावी. त्यावर हळकुंड, बदाम, खारीक, सुपारी, अक्षता ठेवाव्यात. त्यानंतर आपल्या हाताच्या उजव्या बाजूला शंख आणि डाव्या बाजूला घंटा ठेवावी. मूर्तीच्या उजव्या बाजूला कलश ठेवावा. दोन्ही बाजूला 5 फळे ठेवावीत. यानंतर तामण आणि पळीपात्र घेऊन 3 वेळा आचमन करावे. आचमन करताना ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः असा जप करावा आणि हातात पाणी घेऊन गणपतीला आपली इच्छा सांगून पूजेचा संकल्प सोडावा. यानंतर गणपतीच्या डाव्या बाजूला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर गणपतीचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवावी. आता आपण या सुपारीला अभिषेक करणार आहोत. त्यानंतर सुपारी घेऊन त्याला पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने स्नान घालावे. नंतर सुपारी अक्षत्यावर ठेवून, तांदळावर ठेवून त्याला अक्षता, गंध, हळकुंड, फुले आणि दुर्वा वाहाव्यात. उदबत्ती ओवाळून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. आता कलश स्थापना करायची आहे. यासाठी तांब्याचा किंवा स्टीलचा कलश घेऊन त्यात पाणी घालावे. पाण्यात सुपारी, हळद, कुंकू, फूल, अक्षता आणि 1 रुपयाचे नाणे टाकावे. त्यावर नारळ ठेवावा. नंतर कलशाला हळद, कुंकू, गंध लावावे, फूल अर्पावे. यानंतर घंटा, शंख, समईची गंध, हळद, कुंकू, फुलाने पूजा करावी. यानंतर पाण्यात फूल बुडवून ते पूजा साहित्यावर व आपल्यावर शिंपडावे. आता मुख्य पूजा करायची आहे. आपल्याला मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करायची आहे. यासाठी मूर्तीच्या हृदयाला उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पर्श करून दुसरा हात आपल्या हृदयावर ठेवून ओम गण गणपते नमः असा 5 वेळा जप करून मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करायची आहे. यानंतर गणपतीच्या नेत्रांना दुर्वांनी तुपाचा स्पर्श करायचा आहे. नंतर बाप्पाच्या डोक्यावर अक्षदा वाहावी, पाणी शिंपडावे, पंचामृत शिंपडावे आणि नंतर पुन्हा पाणी शिंपडावे. यानंतर पुन्हा अक्षदा वाहाव्यात. कापसाचे माळा व वस्त्र बाप्पांना वाहावे.
यानंतर बाप्पाच्या डाव्या खांद्यावर येईल असे जानवे वाहावे. आता बाप्पाला अष्टगंध लावावा, अक्षदा लावावी, हळद कुंकू गुलाल कपाळावर वाहावे. यानंतर पुष्प, हार, लाल फूल वाहावे आणि शेवटी दुर्वा वाहाव्यात. उदबत्ती ओवाळून, निरांजन ओवाळून देवाची पूजा करावी. यानंतर बाप्पाची आरती म्हणावी आणि सर्वात शेवटी बाप्पाचा आवडता प्रसाद म्हणजे मोदकाचा नैवेद्य दाखवावा. अशा पद्धतीने गणपतीच्या मूर्तीची स्थापना करावी. यानंतर पुढचे 10 दिवस सकाळ संध्याकाळ गणपतीची आरती करावी व दररोज नवनवीन नैवेद्य दाखवावा. मंडळी, हा गणेश मूर्ती पूजनाचा आणि माहितीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना येणाऱ्या गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.